नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा स्वागत करते माझ्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे Varsha's Vlog. तर आज मी आलेली आहे माहेरी. तर आज आहे दहा मे आणि आज अक्षय तृतीयासुद्धा आहे. तर आजच्या दिवशी आमच्या मोठ्या आजीचं आज घागरसुद्धा भरली आणि तो सुद्धा प्रोग्राम झाला, पण ते मी शूट करू नाही शकले. तर आता आज सर्व पाहुणे जमले होते, त्यामुळे आज आम्ही माझ्या आजीचं पंच्याहत्तरी सेलिब्रेशन करण्याचं डिसिज डिसाईड केलं आणि आज आम्ही आता पंच्याहत्तरी सेलिब्रेट करणार आहोत. आणि मोठ्या काका आणि आंटीचं सुद्धा ॲनिव्हर्सरी आहे आज, तर त्यांचीसुद्धा आज ॲनिव्हर्सरी सेलि सेलिब्रेट करणार आहोत. तसंच पप्पासुद्धा आज आता यावर्षी रिटायर होणार आहेत एकतीस मेला. तर सर्व पाहुणे मंडळी जमले होते, त्यामुळे आम्ही त्यांचासुद्धा प्रोग्राम करणार आहोत. तर त्याचीच ही लगबग सुरू आहे, तर बघू शकता तुम्ही. हॅलो. तर त्याचीच ही सगळी लगबग आहे आणि तयारी चालू आहे प्रोग्रामची सगळी. तर इकडे
तर इथे अमृत महोत्सवासाठी माझ्या दोघं आत्यांनी मिळून पंच्याहत्तर दिवे केलेले होते आणि ते दिवे छान असे आंटीने लावलेले आहेत. तर आमच्याकडे कोणताही प्रोग्राम असला तरी सर्वजण मिळून मिसळून कामं करतात, त्यामुळे लगेचच कामं होतात आणि मॅनपॉवर जास्त असल्यामुळे प्रत्येक प्रोग्राम आमचा खूप छान होतो. तर हा प्रोग्रामसुद्धा आम्ही ऐनवेळेस करण्याचं डिसाईड केलं. तर आत्याच्या मनात होतं की जसं मोठ्या आजीच्या सहस्रचंद्र दर्शनाचा कार्यक्रम आत्याने केला होता, तसंच माझ्या आजीचासुद्धा आत्याला अमृत महोत्सव करायचा होता. तर सर्वच पाहुणे आलेले होते आणि योगायोग छान होता म्हणून आत्याने हाच प्रोग्राम आजच करायचं ठरवलं. तर खूप छान असा प्रोग्राम झाला. जे आपण ठरवून करतो ते एवढं छान होत नाही, त्यापेक्षाही खूप सुंदर आणि खूप छान असा हा प्रोग्राम झालेला आहे. तर बघा इथे सर्वजण पाहुणे मंडळी बसलेली आहेत आणि माझे हे मोठे काका आहेत. तर काका डॉक्टर आहेत आणि यांची ओळख मी तुम्हाला मागच्या व्लॉग्समध्ये करून दिलेलीच होती छकूच्या लग्नाच्या. आणि हे पप्पांचे आतेभाऊ आहेत. तर हे आहेत पारवाचे बाबा, पप्पा आणि पप्पांचे लहान आतेभाऊ. आणि ह्या माझ्या तिघं आत्या ज्या की आजीजवळ बसलेल्या आहेत आणि आंटी आता ताट घेऊन आलेली आहे दिव्यांचं औक्षण करण्यासाठी. तर बघू शकतात खूपच गडबड गोंधळ असतो आमची जेव्हा पूर्ण फॅमिली जमते तेव्हा. आणि आता तुम्हाला तो गडबड गोंधळ पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. त्या मिळून आजीचं औक्षण करत आहेत आणि माझ्या मोठ्या आत्याला स्पेशली खूप जास्त हौस आहे प्रत्येक प्रोग्राम करण्याची. आणि त्या एवढ्या वय पण झालं म्हणजे म्हाताऱ्या नाही म्हणता येणार, पण तरी आता ऑलमोस्ट सिक्स्टी अबो आहे, तरीसुद्धा त्यांना प्रत्येक गोष्टीत म्हणजे सेलिब्रेशन करण्याचा वेगळाच आनंद असतो आणि त्यांना खूप छान वाटतं सगळ्यांसोबत सेलिब्रेट करण्यासाठी. सेम त्या माझ्या मोठ्या आजीच्या कॉपीच आहेत. तर आम्हाला प्रत्येक वेळेस म्हणजे आजीचे भरपूर सारे गुण आमच्या आत्यामध्ये आहेत. तर बघू शकतात तुम्ही, आत्या खूप आनंदाने आजीचं औक्षण करत आहे आणि आता सर्वजण मिळून आजीचं औक्षण करणार आहोत.
राम सर.
चला.
नंतर देख जाता त्या देखा फोटो काढ देखा. हा काढणार तुम्ही फोटो काढा आता मला.
च्या क्लिपमध्ये तुम्ही गडबड गोंधळ बघितलाच आणि सगळ्या आमचं बायकांचं औक्षण करून झालेलं आहे आणि आजी खूप खुश आहे, आजीचा पंच्याहत्तरी सेलिब्रेट होत आहे म्हणून. आणि आता आजीच्या सर्व सुना औक्षण करणार आहेत. तर ही आजी माझ्या पप्पांची मम्मी आहे. तर आमच्या इकडे सख्खी आजी कोण हे कळतच नाही, कारण सगळ्या आज्यांचं प्रेम हे सगळ्या नातवंडांना सेमच असतं आणि सुनांना सुद्धा सगळ्या सासवांचं प्रेम सेमच आहे, म्हणून कोण कोणाची मम्मी हे कळतच नाही. तर मोठी आई सगळ्यांची आई म्हणून ओळखली जात होती. तरी आहे माझ्या पप्पांची आई.
हा थांबा, एक व्हिडिओ.
काय औक्षण करून झालेलं आहे आणि आता आजीची सर्व मुलं आजीला औक्षण करणार आहेत. तर आजीला चार मुलं आहेत. मोठे काका डॉक्टर आहेत, पप्पा दोन नंबरचे शिक्षक, तीन नंबरचे काका पी एस सी ऑफिसर होते आणि आता ते अनफॉर्च्युनेटली आमच्यात नाही आहेत. आणि चार नंबरचे काका शेती करतात आणि ते मोठ्या आजी आजोबांना दत्तक दिलेले आहेत. तर अशी आजीची फॅमिली आहे आणि आजीच्या सर्व चारही मुलांना आमच्या मोठ्या आईनेच सांभाळलेलं आहे. तर सर्वच नातवंडांना, मुलांना, सुनांना आणि सर्व जाऊंना तिच्या मोठ्या आईनेच सांभाळलेलं आहे. आमची मोठी खूपच सपोर्टिव्ह होती आणि सर्व घराला एकमेकांना बांधून ठेवलेलं होतं आजीने. अशी आमची आजी होती आणि तिची आज खूपच जास्त आम्हाला आठवण येत आहे सगळ्यांनाच. आणि आजीचा औक्षण करून घेतलेलं आहे आणि आजी बघा किती खुश आहे. तर आजीने सर्वांना लहानाचं मोठं होताना बघितलेलं आहे आणि सर्वांचेच बर्थडे बघितलेले आहेत. तर आजीला सुद्धा कधीतरी वाटतच असेल की माझा सुद्धा असा कोणीतरी बर्थडे सेलिब्रेट करावा आणि तो आमच्या आत्याने केलेला आहे. तर आजी बघा खूप खुश आहे आणि प्रत्येकालाच असं वाटणं साहजिकच आहे की आपल्यासाठी कोणीतरी एक दिवस वेळ काढावा आणि आपल्यासाठी आपल्यासोबत काहीतरी आपला एक दिवस सेलिब्रेट करावा. तर आजीची इच्छा आज पूर्ण झालेली आहे. फोटो काढू.
थांब दोन मिनिट, चला सुरुवात करायची.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
आजी, happy birthday to you, may God bless you.
खाऊ घाला ना, खाऊ घाला ना.
थांब थांब, माई आधी देख, माई माई आधी देख.
वंदू आत्या जा.
नाही, एक मिनिट एक मिनिट, सोडा ना तुम्ही, सोडा ना तिकडे सर का, एक मिनिट माई आधी देख.
आजीचा इथे केक कटिंगचा प्रोग्राम झालेला आहे आणि आजीने केक कट केलेला आहे. तर आता आत्या दोघं आजीला खाऊ घालत आहेत आणि आरू आजीचं चालू होतं की आरू आणि विरांशला सुद्धा आण, पण आरू आणि विरांश दोघंही झोपलेले होते, त्यामुळे ते काही आले नाही. तर दोघं आत्या आजीला इथे केक खाऊ घालत आहेत. आणि या प्रोग्रामला आमचे बरीचसे फॅमिली मेंबर्स नव्हते, जसं की मोना नव्हती आणि नक्षत्रा नव्हती, लहान आत्याच्या दोघं मुली नव्हत्या, सून नव्हती, मोठ्या आत्याची लहान सून, नातवंड नव्हते. तर बरेचसे मेंबर अबसेंट होते. पण सर्वच जण एका वेळेस येणं पॉसिबल नसतं आणि हे सर्व प्रोग्राम करणं पॉसिबलसुद्धा नसतं. त्यामुळे जितके लोक होते त्यांच्यासोबत आम्ही हे सर्व सेलिब्रेट क केलं आणि खूप छान वाटलं, सगळ्यांसोबत मजा आली. तर आमच्याकडे प्रत्येक प्रोग्रामात सगळ्यांना उत्साह असतो, सगळेजण मनापासून सगळं एन्जॉय करत असतात आणि यातच आपण खरं आनंद मानावा. तर आजीचे सर्व सुन ना सुना, नातवंड, मुलं, मुली, पं पंतू वगैरे सर्व आजीला केक खाऊ घालत आहेत आणि आजी बघा किती खुश आहे आमची. तर आजीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि आजीला निरोगी आयुष्य लाभो हीच मी देवाकडे प्रार्थना करते. तर सगळ्यांनी आजीला सर शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर आजी आमची बरंचसं म्हणजे आजीच्या पंच्याहत्तरच्या अबोव वय आहे, सेवन्टी एट एटी असेल आजीचं वय. आणि आमचं नेहमीप्रमाणे वहिनी व्हिडिओ कॉलवर बोलत आहे. तर व्हिडिओ कॉलवर मोना नक्षत्राचे मेंबर्स नव्हते, त्यांना ते लाईव्ह अटेंड करत आहेत. आमच्याकडे प्रत्येक फंक्शनला व्हिडिओ कॉल कंपल्सरी असतो, जे मेंबर्स नसतात त्यांना दाखवण्यासाठी किंवा ते व्हिडिओ कॉल थ्रू तो प्रोग्राम अटेंड करतात. तर त्यांनासुद्धा म्हणजे त्यांचीसुद्धा कमी व्हिडिओ कॉल थ्रू भासत नाही. तर टेक्निकल युगाचा हा एक फायदा होतो आपल्याला. आणि अशा प्रकारे सर्वच जण नातेवाईकांनी आजीचा वाढदिवस खूप छान पद्धतीने सेलिब्रेट केला आणि आजीला खूप सुद्धा खूप छान वाटलं. तर मेन म्हणजे आमची चहार्डीची फॅमिलीसुद्धा नव्हती, कारण आमच्या आजींना बरं नव्हतं चहार्डीच्या, त्यामुळे ते काही येऊ शकले नाहीत. तर आता आजीचे सर्व नातवंड आजीला खाऊ घालतील आणि ही आमची ताई आजी आहे, सर्वात लहान आजी. तर ह्या आहेत पारोळ्याची आजी, ताई आजीची लहान बहीण. तर आमच्याकडे नेहमी आजीचं येणं जाणं असतं. तर सर्वजण आल्यावर खूप छान वाटतं आणि तिघं जावा अशा गुण्यागोविंदाने राहायच्या की कोणाला कळायचंसुद्धा नाही की ह्या जावा आहेत की बहिणी, इतकं प्रेम त्यांच्यात होतं. तर आता आजीला सगळे नातवंड केक खाऊ घालत आहेत, रामश्याम, राज राज, छकुली, सोनू, मी. तर अशा प्रकारे आम्ही सर्वजण आजीला पण खूप छान वाटतं की सर्वांनी आजीसाठी वेळ काढला आणि आजीचा हा स्पेशल डे सेलिब्रेट केला, त्यामुळे आजी खूप खुश आहे. आणि आजीची नातसून लाडकी नातसूनसुद्धा आजीजवळ बघा फोटो काढते आहे. आणि आता आम्ही कार्यक्रम करणार आहोत पंती पूजनाचा. तर रामला मुलगा झालेला आहे नऊ जानेवारीला आणि तो आता तीन महिन्याचा कंप्लीट झालेला, चार महिन्याचा कंप्लीट झालेला आहे. तर त्यामुळे आज त्याचं म्हणणं होतं की जसं मोठ्या आईचं पंतीपूजन केलं होतं, जेव्हा मला लहान मुलगा झाला विरांश, तेव्हा आजीचं मोठ्या आजीचं आम्ही पंतीपूजनाचा प्रोग्राम केलेला होता. तसंच मग आणि तो प्रोग्राम आम्ही सहस्रचंद्र दर्शन ज्या वेळेस केलं आजीचं, मोठ्या आजीचं, तेव्हाच केला होता. तसंच आम्ही आज मायाजीच्या पंच्याहत्तरीच्या दिवशी, अमृत महोत्सवाच्या दिवशीच रामच्या मुलाचं पंतीपूजन मायाजीकडून करून घेतलं. आणि आज जी पणजी आजी असते ती त्या पंतूला किंवा पंतीला पंती करते आणि मग हे पंतीपूजन करतात. तर मोठ्या आजीने माझ्या मुलांना केलेली होती पंती, तर आता माई आजीने रामच्या मुलाला पंती केलेली आहे, म्हणून आता माझीकडून युवांशचं पंतीपूजन करून घेत आहोत. आणि युवांश बघा किती छान खेळतोय आजीच्या मांडीवर, तर त्यालासुद्धा छान वाटत आहे की आजी वेगळं काय करत आहे. तर राम आणि सायली दोघंजण आजी आणि युवांशवर फुलं टाकत आहे आणि मंत्रोच्चार गायत्री मंत्राने हे सर्वजण आम्ही बोलत आहोत. गायत्री मंत्र आणि पंतीपूजनाचा प्रोग्राम सुरू आहे. रामच्या इथे सर्वजण खूप छान असं सेलिब्रेट करतात प्रत्येक प्रोग्राम, तुम्ही आता बघतच असाल. अरे छान मायजीचा आणि युवांशचा पंतीपूजनाचा प्रोग्राम झालेला आहे आणि आता राहिलेला आहे आजी आणि नातवंडांचं फोटोशूट. तर या फोटोशूटमध्ये कमी आहे ते फक्त आमच्या दादाची आणि कविशची.
राम, तू मागे नाही जमत आहे ते फ्रेम मध्ये येत नाही तू.
तर कविश होता नाशिकला आणि दादा प्रचाराच्या कामामुळे नंदुरबारला गेला होता, तो खूप बिझी असतो त्यामुळे तो काही घरी नव्हता.
बु- सोनल तू नीट था- माई माई इकडं
तर सकाळी घागर भरण्याचा प्रोग्राम करून तो नंदुरबार निघून गेला होता. आणि मग आता आजी आणि ताई आजी, माई आजी आणि सर्व नातवांचं फोटोशूट चालू आहे इथे.
जस काढ.
तर अशा प्रकारे आज आपला आपण माई आजीचं अमृत महोत्सव पंच्याहत्तरी साजरा केलेली आहे आणि पंतीपूजनसुद्धा साजरा केलेला आहे.
ताईला पण घेऊन घ्या. घेऊन घे फोटो मध्ये.
तर आजच्या ब्लॉगमध्ये होतं एवढंच. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि माहेरचा व्हिडिओ तुम्हाला बघायला कसा वाटला आणि माहेरची फॅमिली कशी वाटली हे नक्कीच मला कमेंट करून सांगा. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.